सेवापूर्ती सोहळ्यानिमित्ताने जे शब्द सुमन फुलांचा जो वर्षाव केलेला आहे तो अति अप्रतिम आहे. आणि माननीय हरीश जाधव साहेबांची एक खासियत आहे, ज्याही ठिकाणी समाजाचा कार्यक्रम असेल त्या समाजाच्या कार्यक्रमात आवर्जून जाधव साहेब सगळ्यांना सांगतात की मी आपल्या भाषेत भाषण करतो, आपल्या भाषेत या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो. आणि खरोखर जाधव साहेब तुम्ही ज्या ज्या वेळेस मार्गदर्शन करतात त्या त्या वेळेस समोरचे ऑडियन्स, समोरचे प्रेक्षक हे ऐकून खरोखर एक आपली जी मातृभाषा आहे त्या मातृभाषेचं काय प्रेम असतं ते जाणून घेतात. आणि आज माननीय अरुण जाधव साहेबांच्या सेवापूर्ती सोहळ्या निमित्ताने त्यांनी जे मनोगत व्यक्त केलेले आहे ते अप्रतिम आहे. त्याचबरोबर दोघे जाधव साहेबांच्या या ठिकाणी मला थोडेसे सांगायचं वाटतंय. मागच्या वर्षी आम्ही शिरोमणी रविदास फाउंडेशन च्या माध्यमातून परशुराम सायखेडकर नाट्यगृह या ठिकाणी जवळपास पाचशे विद्यार्थ्यांना वह्या असतील, पेन असेल, कंपास असेल, दप्तर असेल व पॅड असेल, हे संपूर्ण जे शाळेचं साहित्य असतं हे भरगच्च साहित्य या मान्यवरांच्या माध्यमातून देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि त्यात प्रामुख्याने सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर ते हरीश जाधव साहेबांचा. आणि माननीय अरुण जाधव साहेबांनी देखील त्या ठिकाणी जवळपास पाचशे डझन पेन दिलेले होते, पेन आणि काही वह्या देखील दिलेल्या होत्या. आणि हरीश जाधव साहेबांनी जवळपास एकावन्न मुलांना एकावन्न मुलांना अकराशे अकरा रुपये अकराशे अकरा रुपये जे दहावी पास झालेले होते अशा एकावन्न मुलांना त्या ठिकाणी त्यांनी एक हजार एकशे अकरा रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला दिलेले होते. त्याचबरोबर जवळपास चारशे दप्तर, एक दप्तर जवळपास अडीचशे रुपयाचं होतं, चारशे दप्तर देखील दिलेले होते. आणि साहेबांचं सांगणं होतं की आपले इतके समाज बांधव येणार, पाचशे विद्यार्थी तर येणार, मग पाचशे विद्यार्थ्यांची जेवणाची काय सोय? तर आम्ही बोललो की एक व्हेज पुलाव वगैरे ठेवतो. साहेब बोलले अजिबात नाही म्हणे, त्या ठिकाणी बिर्याणी बनवा आणि बिर्याणीचा खर्च माझ्याकडनं घ्या. म्हणजे असं एकदम मोठं जे हृदय असतं ते माणूस नुसता श्रीमंत असून चालत नाही, श्रीमंत असून मुळीच चालत नाही आणि चांगल्या पदावर असून राहून मुळीच चालत नाही, तर तो देणारा पाहिजे. आणि मान्यवर कांशीराम साहेब म्हणतात, मान्यवर कांशीराम साहेब काय म्हणतात, जिस बाप के बेटे लायक होते उस बाप की कदर होती है, आणि जिस बाप के बेटे नालायक होते उस बाप की कदर होती नहीं, नहीं होती. आणि माननीय कांशीराम साहेब पुढे जाऊन म्हणतात की देने वाला बनो, देने वाले समाज में लाल पैदा होते हैं और न देने वाले समाज में दलाल पैदा होते हैं. म्हणून देण्याचं काम नेहमीच करा. कोणी असं कितीही मोठ्या पदावर गेला तर त्यांनी माननीय हरीश जाधव साहेबांसारखं, माननीय अरुण जाधव साहेबांसारखं असं भरगच्च देण्याचं, जे आपला समाज, जे समाजातील घटक वंचित आहेत तर संपूर्ण वंचित घटकांना देण्याचं काम सढळ हाताने केलं पाहिजे. आणि यामागे बरेचसे असे अधिकारी नेहमीच देत असतात. आम्ही ह्याच वर्षी टाळला नाही तर आम्ही गेल्या दहा वर्षापासून हा उपक्रम राबवलेला आहे. आणि याही वर्षी आम्ही जाधव साहेबांना सांगितलं असतं तर जाधव साहेबांनी नक्कीच भरगच्च अशी मदत नेहमी नक्कीच दिली असती. तर या ठिकाणी खूप खूप दोघं मान्यवरांचं आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने, शिरोमणी रविदास फाउंडेशनच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार मानतो आणि कौतुक देखील करतो आणि त्यांचं शुभेच्छा त्यांना देतो. धन्यवाद. यानंतर माननीय करुणासागर पगारे दादा यांना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. यानंतर शेवटचं सत्कार मूर्ती सेवापूर्ती सोहळ्याचे माननीय अरुण जाधव साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. तत्पूर्वी तत्पूर्वी एका युवकाला देखील या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं.
एल I C कर्मचारी संस्था आहे, पतसंस्था, पगारदारांनी सांगितलं की अशी परिस्थिती होती त्यावेळेला जी आता चौदामध्ये एकोणीसमध्ये भारतात होती. सगळे लोक मोदीला पाहून मोदीच्या याला पाहून काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादीमध्ये, शिवसेनेमध्ये जात होते. तसे आमच्या पतसंस्थेमध्ये, नाशिक जागे पतसंस्थेमध्ये लोक औरंगाबाद, नांदेड कर्मचारी पतसंस्था तिकडे जात होते. त्याच्यानंतर मुंबईला विमा कामगार तिकडे जात होते. अशा परिस्थितीत मला संघटनेनं जबाबदारी दिली माझ्याकडे, तू हे काम करू शकतो. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की मी ते सचिवपद सेक्रेटरी पद केलं, जवळजवळ पाच वर्ष होते. त्याच्यावर नवीन कर्ज मंजूर केलं, नवीन कर्ज योजना आणली, कामाचा रेट ऑफ इंटरेस्ट आपण त्याला म्हणतो व्याजदर ते कमी केले. आमच्या पतसंस्थेच्या इतिहासामध्ये ते जवळजवळ छप्पन टक्के दोन हजार चार एवढ्या त्यांना असेल कालावधी आता आहे उपस्थिती पंधरा टक्के डिव्हिडंड देण्याचा आम्ही विक्रम केला होता. आणि तो म्हणजे क्लोजिंग आमचं एकवीस मार्च होतं आणि बिल्डिंग दोन्ही मे मध्ये घेतली होती, सात ते आठ मे होती. दुसऱ्या ठिकाणी सांगायला नंतर मला खूप आनंद होतो. गेल्या ब्राह्मणी वर्ष मध्ये चौथा सागर पगारे शंकरराव चौधरी यांच्या आशीर्वाद माझ्या असल्यामुळे म्हटलं की कामाला कधी घाबरला नाही. खरंच सांगतो, कामाला घाबरलो नाही. कोणताही काम सांगा, ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या त्या ठिकाणी माझे काम पाडून आलेला आहे. आता साथीदार आहे. आता मी सांगायला हरकत नाही, दादा पण असं म्हणतात एल I मध्ये सगळ्या बाबांची नौकायची, सगळ्या बाबांची संस्था आणि त्या संघटनेमध्ये बघा दादा हे आमचा आम्ही एक लीडर आहे. त्यांना आज बारामतीला जायचं होतं अधिवेशनाला, ते खास माझ्या विनंतीला मान देऊन इथे आलेली आहे. तर दुसरं सांगायचं असं म्हणजे असं की पण अभिमानानं सांगू शकतो की दादा तुमच्या आशीर्वादामुळे ब्राह्मणी वाणी काय असेल वर्चस्व असं त्या पहिला माझा होण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. करून दाखवलेलं आहे दादा तुमच्या मार्गदर्शनामुळे सरकार असतील, तुझी वाघ असतील, मला सहकार्य आणि माझ्या मागे फेडरेशन नावाचे फार मोठे अभिषेक भटकते असं म्हणतात आले तरी माझे काम अजूनही आहे माझ्याकडे. अशोकांनी फेडरेशन नावाची फार मोठी आहे. त्या शक्तीने मला खूप वाढवत गेलं त्यावेळी कुठेही आणि मला पाहिजे तर म्हणजे सांगायला हरकत नाही. प्रमोशन झालं मनमाड म्हणजे पिंपळगाव, लोक माझ्या बरोबर बोलत लोक धुळा, चाळीसगाव, म्हणजे ज्यादा नंदुरबार जातात. हा थोडा गमतीचा भाग आहे. मला लोकांनी विचारलं म्हणजे अरे अरुण काय किती केलं असं, म्हटलं काय नाही बाबा, मी फक्त बायकोची सेवा केलेली, बायकोची सेवा केली म्हणून म्हणजे त्यात काय म्हणजे बायको काय ऐकायचं म्हणजे अरे असं काही नाही म्हणजे म्हटलं चांगलं तुम्ही करा, तुम्हाला फळ नक्की मिळेल. तुम्ही तिकडं एवढं केलं, सात किलोमीटरच्या बाहेर मी सात किलोमीटरच्या बाहेर कुठे झालो नाही. तुम्ही माझ्या प्रेमासाठी माझ्या पावसा तिथे आलात. खरा कार्यक्रम आम्हाला खूप सुंदर करायचा होता. माझा एक कार्यक्रम गेल्याची आपण दोन चौकात झालेला आहे, दुसरा गोळे कॉलनी झालेला आहे, दुसरा नातेवाईक आपले आलेले होते, मित्र परिवार. ते आता मला म्हणे चिंता म्हणजे काही आम्हाला कळत नाही म्हणे, तिथे चिंता करून काय म्हणतात आपण तर मी तुम्हाला तुम्ही सर्वजण आलात, मला आभार मानतो.